हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत सुकं मटण. तर त्यासाठी मी मटण असं शिजवून घेतलेलं आहे. तर मटण शिजवण्यापूर्वी मी मटणाला हळद, दही आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. त्यानंतर मी कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर परतून जे हळद, मीठ आणि दही लावलेलं मटण होतं ते टाकून थोडंसं पाणी घालून 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेलं आहे. आणि आता सुकं करण्यासाठी मी वाटण वाटून घेतलेलं आहे. वाटणामध्ये मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा हे सर्व भाजून वाटून घेतलेलं आहे बारीक असं. त्यानंतर मी मसाला आता त्यामध्ये घेतलेला आहे लाल तिखट, थोडासा घरगुती मसाला, थोडीशीच हळद, कारण की मटण शिजवताना आपण हळद आणि मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ पण मी चवीप्रमाणे घेतलेलं आहे. तर आता आपण सुकं मटण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये मी आता तेल घालत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जे मसाला घेतलेला आहे तो मी टाकत आहे. मसाला असा परतायला लागला की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाला करपत नाही. आणि आता ह्यामध्ये मी वाटण घालून घेत आहे. वाटण आता मी चांगलं परतून घेत आहे. वाटणाला जेव्हा तेल सुटेल त्यानंतर आपण त्यामध्ये मटण घालणार आहोत. वाटणाला आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता यात आपण मटण घालून घेत आहोत, जे आपण शिजवून घेतलेलं आहे ते. आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालत आहे आणि चवीपुरतं मीठ, कारण की मीठ मी हे सर्वात शेवटच घालत आहे चवीप्रमाणे. आणि एकदा मिक्स करून घेते. आणि ह्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे हे पाणी आटल्यावरती आपलं सुकं तयार होईल.
यावर झाकण ठेवलेलं आहे. आता थोड्या वेळाने आपण पाहू, त्यावेळेस आपलं मटण हे तयार झालेलं असेल सुकं. झाकण आता मी काढून घेत आहे. पाणी आटलेलं आहे आणि आपलं आता सुकं मटण हे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता ते मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तयार आहे आपलं सुकं मटण खाण्यासाठी.